श्रीशा कर कर आपण कुठे चाललो सांग कुठे? नमस्कार, श्रीशाच ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. श्रीशा आज चालली आहे दगडूशेठ गणपतीच्या दर्शनासाठी. आम्ही तयार होऊन निघलो आहोत. श्रीशाकडे चावी असते नेहमी. जाताना तिला तहान लागली होती, त्यामुळे आम्ही एका ठिकाणी थांबलो होतो पाणी पिण्यासाठी. तर फर्स्ट टाईमच आम्ही तिला एवढ्या दूर गाडीवर घेऊन चाललो होतो, कारण पुण्यामध्ये पार्किंगची बिलकुल सोय नसते आणि ट्रॅफिकचा पण खूप प्रॉब्लेम असतो. त्यामुळे आम्ही टू व्हीलरवर चाललो होतो.
गला सबका सुखता है. <laughs> हम्म, दे आता बस.
त्यानंतर आम्ही इथे मंदिरात पोहोचलो. दर्शन वगैरे घेतले. आतमध्ये काही कॅमेरा अलाउड नव्हता. सो दर्शन वगैरे छान झालं आमचं. थोडीशी गर्दी होती, बट छान झालं दर्शन. त्यानंतरच तिथे शेजारी असलेल्या शंकराच्या मंदिरात पण आम्ही दर्शन वगैरे घेतले. तिथे थोडा वेळ आम्ही बसलो आणि त्यानंतर तुळशीबागकडे निघालो. तुळशीबागच्या गणपतीचे दर्शन वगैरे घेतले आणि तिथे थोडीशी शॉपिंग वगैरे केली आम्ही. तिथे जास्त वेळ नाही घालवला, कारण तिथे पण खूप जास्त गर्दी होती. श्रीशाला हे बलून पाहिजे होते. ती पप्पांना हट्ट करत होती, सो पप्पा तिला ते बलून घेत देत आहेत. बलून वगैरे घेऊन झाल्याच्यानंतर मग आम्ही पार्किंगकडे जायला निघालो. तर पार्किंगला जात असताना पण तिला एक रस्त्यामध्ये टॉईजचं शॉप दिसलं, तर तिथे पण ती पप्पांना घेऊन गेली, पप्पा चला म्हणून. आणि तिथं गेल्यावरती ते सायकल वगैरे पाहिजे म्हणत होती, पण सध्या काही तिला सायकल घ्यायची नाही, कारण तिला अजून सायकल वगैरे येत नाही आहे. तिची फर्स्ट बर्थडेची आहे. सो तिची अशीच इथे राईड वगैरे करून मग बघायच बघणं सुरू होतं. त्यानंतर आम्ही ठरवलं की शनिवार वाड्याला जायचं, पण आम्हाला वेळ भरपूर झाला होता. संध्याकाळचे जवळपास साडेचार वाजले होते आणि सध्या व्हॅकेशन पिरियड सुरू असल्यामुळे तिथे पण खूप जास्त गर्दी होती. ऑलरेडीच जा आत जाण्यासाठी खूप मोठी रांग होती, त्यामुळे आम्ही आत जायचं काही ठरवलं नाही. सो आम्ही बाहेरच थोडं फोटोशूट वगैरे करून तिथेच वेळ घालवला. संध्याकाळची वेळ होती, तिथे खूप छान वाटत होतं.
बस तिकडे नाही, तिथे.
श्रीषाची अशी मस्ती सुरू होती, पप्पांना काही ती फोटो काढू देत नाही.
हा, माझ्याकडे बघ, मोबाईलकडे बघ, मोबाईलकडे मोबाईलकडे काय वाचतंय? हा हा हा.
तिचे पप्पा खूप परेशान होऊन जातात तिचे फोटोज काढायला. तर असंच तिने थोडासा खेळत तिथे वेळ घालवला शनिवार वाड्यासमोर. आणि मग त्यानंतर आम्ही वापस आलो. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि ब्लॉग पाहण्यासाठी धन्यवाद.